नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजची ताजी घडामोड. परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणी दोषीवर तात्कालिक कारवाई होऊन दलितांवरील दाखल गुन्हे मागे घ्यावे, असे निवेदन उमदी पोलिसांना जत तालुका संघटनेकडून देण्यात आले आहे. यावेळी दलित महासंघटनेचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष राहुल श्रीमक्कळ, जत तालुका सरचिटणीस संजय केंगार, भीम आर्मी सदस्य राजू जेऊर, दिलदार तरुण मंडळाचे अध्यक्ष सिद्धराम बिरुणगी व विविध पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. एस वाय न्यूजसाठी यलगोंडा कावडे, उमदी.